प्रभाग एकोणतीस मधून संदीप साळवे हे वंचित बहुजन आघाडीकडून महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार असतानाही पक्षाने त्यांना डावलला असल्याचा आरोप त्यांनी MCN न्यूजशी बोलताना केला आहे. हे काय प्रकरण आहे पाहूयात.
नमस्कार, जय शिवराय, जय भीम. माझं नाव संदीप पुंडलिकराव साळवे, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका एकोणतीस प्रभाग. मी दोन हजार अठरा पासून वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करत आहे. वंचित बहुजन आघाडी ज्यावेळेस भारिप बहुजन महासंघ होतं तेव्हापासून बाळासाहेबांच्या विचारांना प्रभावित होऊन मी भारिप बहुजन महासंघामध्ये प्रवेश केला. त्यानंतर भारिप बहुजन महासंघाचं शहर संघटक पद भूषवलं. त्यानंतर माझं काम बघून दोन हजार एकोणावीसला मला शहर उपाध्यक्ष करण्यात आलं. वंचित बहुजन आघाडीचं काम करत असताना मी रात्रंदिवस कधी बघितला नाही. माझ्या मी खाजगी नोकरी करतो, त्या खाजगी नोकरीवर सुद्धा एक वेळ अशी आली होती की मी तुळशीपत्र ठेवायची बारी आली होती. मी ते सुद्धा करण्यास तयार होतो, परंतु माझं काम मी निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे वंचित बहुजन आघाडीचं मी करत राहिलो. ते काम करत असताना बाळासाहेब आंबेडकरांचे जेव्हा जेव्हा आदेश आले त्या आदेशामध्ये काही मोर्चे असतील, काही सभा असतील, सन्मान सभा असेल, मी त्या सगळ्या सभेला, मुंबई असेल, अकोला असेल, मी सगळ्या सभेला तिथं हजर राहिलो. त्यानंतर विधानसभा निवडणूक असेल, लोकसभा निवडणूक असेल, बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराला भरघोस मतदान मिळवून देण्याचं काम मी माझ्या प्रभागात केलं. वेळ प्रसंगी मी माझ्या बायकोचे, माझ्या आईचे सोनं गहाण ठेवून मी त्या उमेदवारासाठी काम केलेलं आहे. जिथं एक रुपयानं मी पक्षाचा घेता मी माझ्या स्वतःच्या खर्चातून उमेदवाराला भरघोस मतदान मिळवून देण्याचं मी काम केलं आहे. एक वेळेस अशी आली की मतदानाच्या वेळेस माझा मी फिरत असताना मी लोकांना बाळासाहेब आंबेडकर समजून सांगत असताना, प्रचार करत असताना माझा अपघात झाला. त्या अपघातामध्ये मी तीन दिवस कोमामध्ये होतो. तीन महिने मी मला टोटल बेड रेस्ट होतं. तरी सुद्धा मी ज्यावेळेस बरा झालो तेव्हा पुन्हा एकदा मी कामाला लागलो. वंचित बहुजन आघाडीच्या कामाला मी सुरुवात केली आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेला मी पुन्हा अंजन साळवे ह्या उमेदवाराचं मी काम पूर्ण जोमानं केलं. एवढं सुद्धा सगळं काम करून सुद्धा आज ज्यावेळेस महानगरपालिकेची निवडणूक आली त्या निवडणुकीमध्ये मला माझ्या कामाचं फलित मिळावं म्हणून मी पक्षाकडे मी माझी उमेदवारी मागितली आणि उमेदवारी मागताना मी माझ्या कोणत्याही कुटुंबाचं शिफारस घेतलं नाही की बा माझ्या मला नाही मिळालं तर माझ्या या या माणसाला तुम्ही तिकीट द्या, मी असं सुद्धा म्हणलो नाही. परंतु एकोणतीस डिसेंबर पर्यंत मला सांगण्यात आलं की तुम्हाला तिकीट मिळणार आहे. मी माझा घर माझा स्वतःचा फॉर्म जो भरलेला होता, उमेदवारी अर्ज जो भरलेला होता, मी तो माझ्या वरिष्ठांना, पदाधिकाऱ्यांना नेऊन दाखवला. त्यांनी सुद्धा त्याचं रिकमेंडेशन केलं. त्यांनी म्हटलं की हा छान फॉर्म भरलेला आहे, हा कुठे रिजेक्ट होणार नाही, तुम्हाला एबी फॉर्म भेटून जाईल. मात्र सकाळी मला कळलं की यांनी फॉर्म दुसऱ्याला, एबी फॉर्म दुसऱ्याला दिलेला आहे, यांनी तिकीट दुसऱ्याला दिलेलं आहे.
या उमेदवारांना देताना त्यांनी त्याचे काम बघितलं नाही, माझं काम बघितलं नाही आणि काय बघितलं तर पैसा बघितला आणि पैसा बघून त्या नवीन उमेदवाराला त्यांनी उमेदवारी दिली. माझं तिकीट डावलण्यात आलं, माझ्यावर अन्याय करण्यात आला आणि माझ्यावर अन्याय करणारे भ्रष्ट पदाधिकारी कोण आहेत तर ते दोन हजार चोवीस ला जे शहराध्यक्ष झालेत पंकज बनसोडे, त्यानंतर योगेश बन यांनी माझ्यावर अन्याय करून हे तिकीट दुसऱ्याला दिलं आणि विचारणा केली. मी अरुंधतीताई शिरसाट ज्या औरंगाबाद शहराच्या प्रभारी आहेत त्या त्यांना मी ज्यावेळेस विचारणा केली की माझं तिकीट का डावललं तुम्ही, ह्या माणसाला तिकीट का देतायत, तर त्या प्रभारी अरुंधतीताई शिरसाट मॅडम म्हणतायत की माझं काम फक्त सह्या करायचं आहे, मला तुमच्याशी काही घेणं देणं नाही, असं म्हणून त्यांनी मला पक्षाच्या कार्यालयाबाहेर काढलं. साहेब, इतकं माझ्यावर अन्याय होत असताना मी कसं चूप बसू? माझ्यावर अन्याय होतोय हे बघून त्यांनी काय केलंय की माझ्या लोकांना गैरसमज व्हावा म्हणून त्यांनी माझ्या बायकोचं नाव त्याच्यामध्ये टाकलं आणि म्हटलं की तुमच्या बायकोला मिळालेलं आहे. माझ्या बायकोने उमेदवारी भरली नाही, माझ्या बायकोने ओपन कॅन्डिडेट म्हणून कधी अर्ज केला नाही, तिचं नाव कसं आलं मला हा प्रश्न पडतो.